हाय सगळ्यांना. विषय काय झाला माहिती आहे का, दिवसभर मी काय व्हिडिओ घेतला नाही, सकाळी जेवणाचा घेतलेला तेवढंच. आणि नंतर ना मग आता संध्याकाळचे बघा आठ वाजले, तर म्हणलं आता व्हिडिओ घ्यावा, कारण आता बर्थडेची तयारी करायची आहे. तर सकाळी भावड्याला मी म्हणलेलं मटण वगैरे काय आणू नको, कारण सकाळी आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला, सगळ्यांनी जेवण खावणं मस्तपैकी केलेली आणि त्याच्यावरती बसलो गप्पा मारत, आराम केला थोडाही ती, त्याच्यामुळं व्हिडिओ काही घेतलाच नाही. आणि भावड्या मगाशी गेला ओमडासाठी कपडेही घेऊन आला आणि आता केक आणायला गेलाय. आम्हाला घेऊन चल म्हणलं, मला प्रियंकाला आम्हाला सगळ्यांना जायचं होतं कपडे आणण्यासाठी, तर त्याने आम्हाला कुणालाच नेलं नाही, शेवटी एकटाच गेला. आणि जाताना मला एकटीला म्हणला चल, म्हणलं नको, कारण राधिका प्रियंका ही सगळी नादी नादवली होती ना येण्यासाठी, आणि मी एकटी जायची म्हणलं मलाच ती बरोबर नाही वाटलं. प्रियंका म्हणली होती जावा ताई, पण नको म्हणलं जाऊ दे भावड्यालाच, येऊ दे घेऊन कपडे. तर भावड्या कपडे घेऊन आला आणि आता केक आणायला गेलाय बघा. तर आता आम्ही बर्थडेची तयारी करतोय आणि भावड्याला मी नको म्हणलं तर भावड्यानं मटण घेऊन आला इथं बघा. त्याला म्हणलं आपण घरगुती आहे, आपण एवढीच आहे इथं, काय गरज नाही मटण ही आणायची, तर बोकडाचं मटण घेऊन आलाय बघा. तर असू द्या, प्रियंकाने ना इथं भाकरी केलेत आणि मटणाची भाजी बनवायची आहे. आणि दुर्गा ना इथं बसली बघा, तिला पाणी प्यायचं होतं, इथं बसली हिच्यापाशी, ती तिथंच बसली या. मी पण इथंच होती इतक्या वेळ, म्हणलं आता ना व्हिडिओ घ्यावा थोडासा आणि तुम्हाला सांगावं बर्थडेची तयारी चालली आहे म्हणून.
ए अयो, कुठं चालले?
आणि कुणीच नाही ना, म्हणजे नाही का पाणतात्या नाही, पूजा नाही, दाजी नाही, तर स्वीटी, शंभू, सागर, कृष्णा, पिवड्या कोणी सुद्धा नाही.
जा आजीकड. बाद झालं.
त्याच्यामुळं आपलं घरगुती. काय झालं तिला
तिला उतरवलं, बसायचंय आता.
उतरवलं म्हणून रडती, वरतीच बसायचं म्हणती. तर बघा कुणीच नाही इथं, फक्त मी,
चलते करू दे की.
और तेरी मेरी दुनिया आज शाम सात बजे स्टार प्लस पर।
प्रियंका, इकडं टीव्ही लावली या, मी, प्रियंका आणि भावड्या आई, आपा पण नाही तर भावड्या आई, मी, प्रियंका आणि आपली राधिका आणि दुर्गा, आम्ही एवढीच इथं घरगुती आपला बर्थडे करायचा आहे थोडक्यात. त्याच्यामुळं इथं डेकोरेशन करायचं होतं. तर भावड्या पण म्हणला सगळी म्हणजे कुणीच नाही इथं, त्याच्यामुळे मला पण काही मूड नाही. त्याला बळ बळ कपडे आणायला लावलं, कपडे आणायला पण जात नव्हता बघा. इथं डेकोरेशन हे करून किती घर गच्च भरलेलं असतं, पण आज कुणीच नाही, सगळ्यांचं बर्थडे येत नाही, एकदम साधं सिंपल पद्धतीने झालेत बघा ह्या वर्षी. कारण शंभूचा झाला, कृष्णाचा झाला, त्यावेळेस दुर्गा मावा आपली दवाखान्यात होती ना, त्याच्यामुळे ती पण साध्या पद्धतीने केला, जास्त म्हणजे नाही का डेकोरेशन पण नाही, डी जे ही लावून काहीच नाही, बाहेरचं कोणच नाही, आपलं घरगुतीच केला. आणि आता पण त्याच पद्धतीने करायचं आहे, घरगुती साधा सिंपल बर्थडे. तर जरा सगळीजण असते म्हणजे मूड आला असतं नाही का डेकोरेशन करायला, फुगं ही फुगवायला, सगळी इकडून तिकडून हॅपी बर्थडे म्हणायला, म्हणजे उरकायलाही जरा सगळे असल्यावरती मूड येतो. आणि कुणीच नाही त्याच्यामुळं काय असू द्या, चला आम्ही आहे ती एवढीच आम्ही बर्थडे करून घेणार आहे. पण तात्यांनी, पूजानी, ह्यांनी सगळ्यांनी, तुमच्या दाजींनी तिथूनच विश केलं.
ओमडा हॅपी बर्थडे म्हणून आणि बर्थडेच्या शुभेच्छा दिल्या तिथून आणि म्हणले आल्यावरती चांगला बर्थडे बनवू, पण आल्यावरती काय बर्थडे बनवणं होत नसतं, कारण आहे ना कृष्णाचा आणि शंभूचा बर्थडे पण सगळी म्हणली होती आपली दुर्गा माऊ दवाखान्यातनं घरी आली की आपण पुन्हा अजून एकदा बनवू, पण बनवणं काय झालं नव्हतं, असंच होत असतंय. तर चला असू द्या, एक तारखेला लगेच भावड्याचा बर्थडे आणि चार तारखेला पांडुता त्याचा, त्याच्यामुळं बघू आता बर्थडेचाच महिना, ही महिना ना सगळ्यांचं बर्थडेच आहे. केशवचा आणि माऊलीचा एकाच दिवशी बर्थडे. ती किती तारखेला आहे ग? माझ्या आठवणीतच नाही.
सहा का सात काहीतरी आहे या महिन्यात.
सहा तारखेला आहे बहुतेक, सहा तारखेला.
दुर्गा ओरडते का आता?
हा, आणि माझा नऊ तारखेला लगेच, ह्याच महिन्यात सगळ्यांचं बर्थडे येतं. तर बघा इकडं भावड्या आलाय केक घेऊन, मी दाखवते तुम्हाला. हा केक घेऊन आला इथं बघा, भावड्या आला केक घेऊन. इथं वमडा आला, या वमडाला ना भावड्याने ही कपडे आणले. तर वमडा बघू इथं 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 बघू. ओके, वमडाला असे कपडे आणलेत बघा. आणि भावड्या आला इथं केक घेऊन मस्त असा.
आता तो पाचशे रुपये केक साठी सोडलेत स्पेशल, पण अं, तुझ्या अगोदर त्या मित्राने केक घेतला, तुझ्या पाचशे रुपयाचं त्याला गिफ्ट आणतो दुसरं.
अवे त्याला गाडी काय आणलं, गाडी आणलं.
गाडी आणतो.
हा दे तिच्याकडं.
होय, कसली गाडी आणायची होती? अं, दुर्गा त्या पिवड्याला कशी आणली की गाडी खेळायला, कसली गाडी आणायची म्हणजे लेकरं खेळते ती.
हा तर राधिका पण आली. आणि आई तू कुठे गेलती?
बाहेर होती.
बाहेर गेलती होय.
हा, लेकरांना नादाने बाहेर होती.
होय,
त्यात लाडू आणला पोराला.
हे काय लाडू आणलेत का? मोतीचूर लाडू, लाडू आणलेत बघा लेकरांना द्यायला खाण्यासाठी.
फ्रीज मध्ये ठेवू केक.
आणि हे कशी बघते बघितलं का? धर, हा धरा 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 धरा.
सांडलं इथं.
दुर्गा मावने घेतलं लाडू, घेतलं.
राधू, ते बाहेरचं लाल कापड आण, पाणी लय सांडलं.
थांब थांब, आई ग, आई हिला लाडू काढून दे.
मला पण एक.
तर चला इथं चालली भाजी बनवायची तयारी.
पाणी सांडलं पुसावं लागून. राधू, कापड आण बाहेरचं जा.
हा तर कुठे मटण काढ मग.
ते काय नाही.
हो हो, हे काय घेते काय? फ्रीज मध्ये नाही बाबू, फ्रीज मध्ये नाही काय.
ओ, कुलूप लावा.
हो हो, इथं आजी आजी पशी देते.
आलं सांडलं.
केक कड चालली ना.
केक केक चला, तो का आजीकडे आहे.
हो, आजीने लाडू खोललं बरं का. अग काय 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 ए केक दी, केक दी, हो हो हा केक दी.
काय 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 आता काय खरं नाही.
आणि लाडू कोण खायचं? केक आताच नाही बाबू, नंतर ना. हो हो, आजीने लाडू खाल्लो. हो हो, थांब थांब.
धरा धरा लाडू.
होय, धरा धरा
थांब.
कुलूप लावा त्याला, कुलूप लावा ताई, कुलूप लावा.
धरा धरा धरा. हात हात चेंबन, हात चेंबन.
लाडू का लाडू दुर्गा, आता काय खरं नाही गड्या, ताई कसं व्हायचं?
तर लाडूची इथं वाटप चालू आहे बघा बड्डेच्या आधीच.
माघारी जातोय, आल्याला माघारी लाडू दोनदा गेला.
डेकोरेशनला त्याने नाहीच ना आणलं फुगा. होय काय प्रियंका लाडू धर.
अरे काय कसं करू ह्याला पण आता? आता काय ह्याला पकडून ठेवला.
काय तर काय केलं तिथं ठेव की तिथं.
<laughs> ती केकच्या हो, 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 इकडून हो हो.
पाणी सांडलंय, घसरतोय पाय इथं.
बघितलं का? तिनेच तिनेच पाणी सांडलं इथं, हे सगळं पाणी सांडलेलं आहे.
तिने सांडलंय किचन वरनं.
हो ती केकला धरून कशी वरती.
हे लावा आता तिच्या हातात.
आई हिला घे आई, तिला ते ना तिला कळतंय या केक कुठे ती.
धरा धरा, हे धरा. फुटून जायला हवं.
हा कळतंय तिला. नको ताई, अगं तिच्या हातात नको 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 नको.
ए दुर्गा, रडली तर रडली, टेन्शन. फ्रीज पण उघडा.
हक हक हो गे, दे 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 लाडू धर, लाडू.
हे धर ना, हे धर ना.
हो
ओक्यात खाव हाय हो. वर्षाचं ते मला लागली पोरगी चालाय.
आगो की धर ना प्रियंका.
नाही की घेते हे धर.
<laughs> ती केकच्या मागे लागली, बघितलं का कस काय? इकडं आई खाते लाडू तर.
हो, लय उकडतंय ही पोरगी अशीच वाईट. ह्यांना कळलं नाही चुकून ठेवायचं पोरगी.
आई आई घे ना तिला, आई आई घे ना, आई तिला उचल ना. थक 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 कशी सोडते का थक थक थक.
मी काय बैल आहे का माझ्या हातात?
ए चे ए चे चला चला. हा <laughs>
सांगा की काहीतरी. पोरगी बघा की.
अ केक सोड नाही, फ्रीज मधनं काढून आणलाय तिने.
ठेवा बाय.
करायचं करायचं.
आईला थोडं भुगा घ्या फ्रीजमध्ये केक घ्या.
कस काय
आता भोगाच करीन हे सगळं.
धर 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 तुला.
लाडू नाही घेत ती, लाडू नाही घेत, तिला केकच.
हो का?
पळ पळ आता, पळ तू, पळ पळ. हा फसवलं आता, आता फसवलं आता. कस काय तिला वाटलं केकच आहे तुझ्यापाशी. हा हा वा वा वा, भेटले ना भेटले ना. हो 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 किती आनंद झालाय. हो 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 कशी पळती. हक आई प्रियंका लांब ठेव बर का, उघडून देऊ नको तिला फ्रीज.
नाही कुलूप लावते की ह्यांना.
तो तिच्या हातात आहे ना.
तिला घेऊन जावा तिकडे.
अगं तिच्या हातात लाडूचा बॉक्स दिला, तिला वाटलं केकच आहे. हो घेऊन बसली. हो कस काय ग?
घेऊ द्या ते घेऊ द्या पण केक देऊ नका.
काय आहे, काय आहे त्याच्यात?
भुगा केला तरी चालेल.
काय आहे?
भुगा पोरांना खायचंय त्याला.
थांब थांब थांब, काय आहे याच्यात? काय आहे, काय आहे, काय आहे? लाडू आहेत त्याच्यात. हा हा हॅपी बर्थडे चालेल तुझ्या. निघतंय का, निघतंय का? अरे वा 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 वा, लाडूच निघला. कस काय करायचं?
घे आता.
हा, घे.
हा, झालं का? हा, झालं.
<laughs> कस काय शेवटी? अगं मग पहिल्यांदा तुला लाडूच देत होते की.
लाडू खायचं ए, दे इकडे एक चमचा.
हा घे एक. पहिल्यांदा तुला लाडूच घेत होते की. अग <laughs> बघितलं का, तिला पहिल्यांदा लाडू दिलेला, तिने लाडू घेतला नाही, केकच्या मागे लागली.
ताईला दे एक लाडू.
केकचा बॉक्स तिथवर नेला, तिला मेळच लागला नाही कधी बॉक्सची एखादला बदल केली ती.
हे हो.
आणि माझ्यासाठी पण लाडू दिलाय आता. तर चला लाडू खाती आणि बघू बर्थडेला भावड्याने काय डेकोरेशनचं सामान काहीच नाही आणलेलं. साधा सिंपल पद्धतीने बर्थडे कसा होतोय ते नक्कीच बघा. दुसरा व्हिडिओ घेते मी बर्थडेचा. खावा लाडू. हा <laughs> हा कोण लय फुगवतो बघू. तर बघा फायनली बावड्याला इथं आता हॅपी बर्थडे.
ए, ओ, मध्ये माझ्याकडे बघू बघू.
ही पण नव्हतं आणलं बावड्या तू.
हं, काय सुरू नव्हतं.
आता दे.
तर हे आता बावड्याने आणलेले बड्डेची तयारी चालू आहे बघा इथं. बावड्या दोन शब्द. बावड्याने दुपारी जाऊन कपडे आणली मस्तपैकी, मागाशी जाऊन केक आणला आणि आता जाऊन ही बड्डेचं सामान आणलंय. अजून काय आणलं?
अजून अं, मी आणलेले आहे, तुम्हाला सांगतो, अं, मोतीचूर लाडू.
हा.
हा, मोतीमधनं चोर लाडू आणले.
मोतीमधनं चोरून आणलं या.
हा.
चला, आता हे फुगवून घेतो आम्ही.
<laughs>
फोक्याने फोक्याने किती मोठा फुगवला. ओके ओके ओके, चला चला चला.